डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पॉलिटिकल सेटिंग. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 17 मे 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सगळेच राजकीय पक्ष एकमेकांच्या राजकीय चालींना कसं वेगळ्या मापानं मोजतात, आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट असा नियम ते लावतात. हाच नियम उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पॉलिटिकल सेटिंग. आपले ते समाजकारण, दुसऱ्याचा तो जातीयवाद असतो. आपले ते समाजकारण, दुसऱ्याचा तो जातीयवाद असतो. आपले तेच खरे करण्याचा राजकारण्यांना नाद असतो. आपले तेच खरे करण्याचा राजकारण्यांना नाद असतो. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. आपले ते समाजकारण, आपले ते समाजकारण, दुसऱ्याचा तो जातीयवाद असतो. आपले ते समाजकारण, दुसऱ्याचा तो जातीयवाद असतो. आपले तेच खरे करण्याचा राजकारण्यांना नाद असतो. आपले तेच खरे करण्याचा राजकारण्यांना नाद असतो. राजकारण्यांना नाद असतो. मग त्यासाठी काय काय केलं जातं, कोणकोणत्या राजकीय हालचाली केल्या जातात याचा आढावा घेणारं आणि त्यावरती भाष्य करणारं सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जातीविरुद्ध जात, जातीविरुद्ध जात, धर्माविरुद्ध धर्म, जातीविरुद्ध जात, धर्माविरुद्ध धर्म बेमालूमपणे पेटवले जातात. जातीविरुद्ध जात, धर्माविरुद्ध धर्म बेमालूमपणे पेटवले जातात. जात कारण आणि धर्म कारणाचे राजकीय फायदे उठवले जातात. जात कारण आणि धर्म कारणाचे राजकीय फायदे उठवले जातात. राजकीय फायदे उठवले जातात. पुन्हा एकदा, दुसरं कडवं, जातीविरुद्ध जात, धर्माविरुद्ध धर्म, जातीविरुद्ध जात, धर्माविरुद्ध धर्म बेमालूमपणे पेटवले जातात. जातीविरुद्ध जात, धर्माविरुद्ध धर्म बेमालूमपणे पेटवले जातात. जात कारण आणि धर्म कारणाचे राजकीय फायदे उठवले जातात. जात कारण आणि धर्म कारणाचे राजकीय फायदे उठवले जातात. राजकीय फायदे उठवले जातात. आणि मग ह्या सगळ्या राजकीय चाली खेळताना त्याला मात्र गोंडस असं वेगळंच नाव दिलं जातं, त्याला वेगळाच असा मुलामा चढवला जातो. यावरतीच भाष्य करणारं सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, कधी कधी जात कारणाला, कधी कधी जात कारणाला समाज कारणाचे कोटिंग असते. कोटिंग मुलामा दिलेला असतो. आपल्याला सांगितलं जातं आम्ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतो, पण हे सत्य तुम्हाला, मला आणि त्यांना सुद्धा माहीत असतं. म्हणून तिसरं कडवं, कधी कधी जात कारणाला, कधी कधी जात कारणाला समाज कारणाचे कोटिंग असते. कधी कधी जात कारणाला समाज कारणाचे कोटिंग असते. दुसऱ्याचा तो अपप्रचार, आपली मात्र सेटिंग असते. दुसऱ्याचा तो अपप्रचार, आपली मात्र सेटिंग असते. आपली मात्र सेटिंग असते. ही सेटिंग लक्षात यावी म्हणून सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा, कधी कधी जात कारणाला समाज कारणाचे कोटिंग असते. कधी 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 जात कारणाला समाज कारणाचे कोटिंग असते. दुसऱ्याचा तो अपप्रचार, आपली मात्र सेटिंग असते. दुसऱ्याचा तो अपप्रचार, आपली मात्र सेटिंग असते. आपली मात्र सेटिंग असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पॉलिटिकल सेटिंग.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.